धामणगाव रेल्वे तालुक्यातील चिंचोली येथील पस्तीस वर्षीय अरविंद चरणदास इंगोले, व्यवसाय हातमजुरी, हा गेल्या तीन ते चार दिवसांपासून बेपत्ता होता. घरच्यांनी नातेवाईक व मित्रांकडे सर्वत्र शोध घेतला, मात्र तो सापडला नाही. शनिवारी सकाळच्या सुमारास काही नागरिक नदीकाठी शौचासाठी गेले असता त्यांना नदीपात्रात उलट्या अवस्थेत एक मृतदेह दिसला. त्यांनी तात्काळ ही माहिती परिसरातील पत्रकार प्रशांत नाईक यांना दिली. पत्रकारांनी त्वरित मंगळूर दस्त पोलीस स्टेशनला घटनेची माहिती कळविली. ठाणेदार गौतम इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली जमादार पोकडे, पोलीस कॉन्स्टेबल जीवन लांडगे आणि अन्य पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून गावकऱ्यांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढण्यात आला. शवविच्छेदनासाठी मृतदेह ग्रामीण रुग्णालयात धामणगाव रेल्वे येथे पाठविण्यात आला. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. अरविंद यांच्या पश्चात पत्नी, लहान मुलगा आणि आई वडील असा परिवार आहे. अचानक झालेल्या मृत्यूने गावात हळहळ व्यक्त होत असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.